Hi guys, welcome to my new vlog. Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच पाहिजे. आणि हे बघा, बॅक साईड तुम्हाला लुक दिसत असेल. आम्ही कुठं बाहेर आलोय, कुठं आलोय? आम्ही आलोय हॉटेलला. हे बघा,
आणि कशासाठी आलोय, काय आले, स्पेशल आहे, तुम्हाला आम्ही लवकरात लवकर दाखवू. तर तुम्ही बघण्यासाठी बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये जुळून राहा आणि आम्ही तुम्हाला पुढे पुढे दाखवू काय काय नाही.
सस्पेन्स.
अशा प्रकारे आणि कुठे आलो काय आले सगळी डिटेल देणार. तुम्ही या ठिकाणी येऊन नक्की ट्राय करू शकता. तर काही
हे बघा, सोनू कसा बसलाय. सोनूला खूप भूक लागली गाईज. सोनूला खूप भूक लागली गाईज, म्हणून हॉटेलमध्ये आलाय जेवायला. बघा, भूक लागली तुला?
तिकडे लिंबू पाणी.
लिंबू पाणीवर आहे बघा, फ्रीज आहे इथं बाजूला आहे बघा. लिंबू पाणी प्यायचंय का तुम्हाला?
तर बघ तिकडे ग्रीन कलरचं तिकडे.
हे बघा, फ्रीज मध्ये ठेवलंय लिंबू सरबत. तुला भूक लागली ना सोनू? सोनू आज आहे ना काहीतरी खायला आलाय स्पेशल.
नांगा नांगा.
नांगा. कसल्या नांगा खातो रे?
चिंबो.
आ?
चिंबो.
चिंबो? हे काय चिंबो?
अरे खेक.
क्रॅब. काय बोलतात? क्रॅब.
क्रॅप्स नाही, खेक.
क्रॅब, खेकड्या.
खेकडा.
किती राकेश बोलतो.
खेकड्याला खायला आलाय आज. हॉटेल भारी गाईज आहे बघा, बघू शकतात लुक थोडासा दाखवते, भारी बघा. मस्तपैकी क्रॅब थाली आलेली आहे. इथं ठेचा आहे बघा, इथं कांदा लिंबू आहे. हे बघा, राईस, मसाला क्रॅब, रस्सा, झिंगा. हे काय
शिरा आहे, हलवा आहे, हलवा हलवा.
शिरा आहे का जवडा आहे? आणि हे काय आहे? भाकर, परत सोनकडी, परत नड्या. चला आपण फिनिश करून भेटूया.
हे बघा गाईस,
नागा ऑलरेडी भरपूर पाणी आहे.
मम्मी कितला बाय, हे बघ कितला बाय.
मोठा हे बघा, हायटेड आहे, जबरदस्त है ना. पण मसाल्याचं पाणी निघतंय त्याच्यात. हे बघ, सगळं पाणी निघतंय.
तोड ना त्याला.
ते मसाला पाणी निघलेलं आहे.
मम्मी तुटत नाही.
चांगलं
हळू, मम्मी तोडून देईल, थांब.
सांगणार आहे सोनू. हे बघा, भारी. पाणी वगैरे.
थांब बाळा, मम्मी तोडून देईल.
हा. हम्म. चला, फिनिश केल्यावर भेटूया.
मा आणि बघा सोनू कसा खातोय आमचा.
मस्त आहे.
आता चपाती हात आणेल का?
बघू शकता
जाऊ दे, नाही म्हणतोय तो.
नाही.
पाहिजे तर बघ रे.
बायको रे.
हा, भारी.
मजा आली.
भारी होता खरं.
आणि बघा एकदा. हा मम्मी, तुला एक सांगू?
हा.
बघ, तेव्हा त्या अशी खोलताना खेकडे दाखव, तेव्हा ते ना असे असे बंद कर.
येतो भाई, आता पाच मिनिट में, पाच सात मिनट में.
हा.
आणि
अरे इधर ही कमान के इधर था, वो मोबाइल के दुकान में आया था बताने को.
आता तो खेकडा आहे ना, हा नांगा आहे ना, तुझ्या पोटात असा काव काव करल रात्रीचा.
आ रहा हूँ, आ रहा हूँ. हाँ.
तुम्ही खेकड्याला खाल्लंय बघ, तो किती टनटन उड्या मारतो तुझ्या पोटात.
आ आ
बाळा, खाना लोक ते बोलवते आपल्याला दादा.
ऐक ना, तुझ्या पोटात बघ कसा टनटन उड्या मारणार आता खेकडा बाबा.
मारायला पण लागला.
हा, तुझ्या पोटात उड्या मारल तो. बघ तू, तुम्ही खाल्लाय ना त्याला.
आपल्याला ते फक्त काम.
हे बघा, खेकड्याचा कसा चेंगरा करून टाकलाय सोनूनी खाऊन. कस कस <laughs> येड मांजर.
ते पिऊ.
नको बाई.
हा.
चला, आता खाऊन निघूया बाई आपण घरी. फोन आला मला. तर चला गाईज, आम्ही चाललोय घरी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye, take care.